मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मनसेतर्फे कडेगाव येथे उपक्रम. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त मी मराठी, माझी भाषा मराठी, माझी स्वाक्षरी मराठी हा उपक्रम महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे कडेगाव तालुका येथे तालुका उपाध्यक्ष सतीश येताळ यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आला. यावेळी सतीश येताळ म्हणाले की, मनसेच्या स्थापनेपासून राज ठाकरे व त्यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना अख्ख्या महाराष्ट्रभर दरवर्षी हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करतात. मराठीचा प्रचार आणि प्रसार होण्यासाठी मनसे नेहमीच अग्रेसर राहिली. तसेच वेळोवेळी मनसेने न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे दुकान व आस्थापनावर मराठी पाट्या लावा अशी आग्रही मागणीचा वेळोवेळी पाठपुरावा केला आहे आणि इथून पुढेही करत राहू. या कार्यक्रमावेळी कडेगाव तालुका उपाध्यक्ष सतीश येताळ, विभाग अध्यक्ष अजय तानाजी शिंदे, राधिकाताई सूर्यवंशी, महेश पवार, विश्वजित मोहिते, आसिफ काजी, सचिन सूर्यवंशी नेरली, अभय शिंदे, पलूस तालुका अध्यक्ष सागर सुतार, पलूस तालुका उपाध्यक्ष दिलीप निकम, तालुका उपाध्यक्ष विशाल पाटील, शहराध्यक्ष अजय मोरे, विष्णू सुपेकर, वैभव येसुगडे इत्यादी उपस्थित होते.